हॅलो स्टुडंट, स्वागत तुमचं Vikram Academyच्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण इयत्ता आठवीचा मराठी विषय शिकत आहोत. धडा आहे 10वा, आम्ही हवे आहोत का? तर हा धडा लिहिला आहे शांता शेळके यांनी. त्या प्रसिद्ध कवयित्री होत्या, गीतकार होत्या, लेखिका होत्या. शांता शेळके यांनी जवळपास 100 पुस्तके लिहिली आहेत. त्यांची वर्षा, रूपसी, जन्मजान्हवी, पूर्वसंध्या, इत्यर्थ हे कविता संग्रह आहेत. तोच चंद्रमा, कळ्यांचे दिवस, फुलांच्या राती, चित्रगीते, शब्दांच्या दुनियेत, पावसाआधीचा पाऊस, संस्मरणे हे त्यांचे लेखसंग्रह सुद्धा आहेत. मुक्ता, गुलमोहर, काचकमळ हे कथासंग्रह इत्यादी पुस्तके प्रकाशित आहेत. आळंदी येथे भरलेल्या 69व्या साहित्य संमेलनाचे अध्यक्षपद सुद्धा त्यांनी भूषवलं आहे. तर हा झाला परिचय शांता शेळके यांच्याबद्दल. आता पाहूया या धड्यामध्ये काय सांगण्याचा प्रयत्न केला आहे. प्राण्यांच्या इस्पितळात मारलेल्या फेरफटक्याचे आणि माणसाच्या प्रेमासाठी आसुसलेल्या प्राणीविश्वाचं चित्र या पाठात आपल्याला पाहायला मिळतं. प्रस्तुत पाठ आनंदाचे झाड या ललित लेखसंग्रहामधून घेतला आहे. तर पाहूया या धड्यात काय माहिती दिलेली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, लक्ष द्या. मुंबईच्या परळ भागात एक इस्पितळ आहे. इस्पितळ म्हणजे हॉस्पिटल. ते आहे जनावरांचं इस्पितळ. हॉस्पिटल आहे जनावरांचं. ते आतून बघायचं असं लेखकाच्या मनात खूप दिवसांपासून होतं. एकदा तो योग आला. कमानीच्या आत तर सहज प्रवेश लेखिकेला मिळाला. उजवीकडं एक छोटीशी इमारत दिसते आणि तेच बहुधा तिथे असलेलं कार्यालय म्हणजेच ऑफिस. कार्यालयाच्या दाराशीच भिंतीवर एक मोठी तसबीर आहे. त्या ऑफिसच्या दाराजवळच एक मोठी तसबीर म्हणजे फोटो आहे. त्या तसबीरीत बैल, घोडा, कुत्रा, मांजर, शेळी अशा वेगवेगळ्या जनावरांची चित्र आहेत. खाली एक छोटंसं पण मनाला भिडणारं वाक्य आहे. आम्हाला तुमची गरज आहे, तुम्हाला आम्ही हवे आहोत का? असं एक वाक्य तिथे आपल्या मनाला टच होईल असं दिलेलं आहे. काय वाक्य आहे? प्राण्यांच्या वतीने आहे की प्राणी बोलतायत की आम्हाला गरज आहे खरोखर तुमची, पण तुम्हा मानवाला आमची गरज आहे का? माणसाच्या दयाबुद्धीला, करुणेला मुक्या प्राण्यांनी केलेलं ते एक प्रकारचं आव्हान आहे.
मला म्हणजेच लेखिकेला आत कुठंतरी हलवून सोडतात. अरे, मनाला ते भिडताय. आता कार्यालयात पाऊल टाकते. समोरच्या कपाटावर उदी रंगाचा एक गलेलठ्ठ बोका मजेत आपल्या मिशा साफ करत बसलाय. जशी लेखिका ऑफिसमध्ये पाऊल टाकते तसं ती पाहते, समोरच्या कपाटावर एक बोका मस्तपैकी बसलेला आहे, मिशा साफ करत बसलेला आहे. मला बघताच तो कपाटावरून उडी मारतो आणि साहेबांच्या टेबलावरच येऊन बसतो. इस्पितळ बघण्यासाठी लेखिका आलेली आहे असं लेखिका सांगते त्या साहेबांना. बोक्याचं डोकं कुरवाळत ते माझं ऐकून घेतात आणि लगेच परवानगी देऊन टाकतात. इतकंच नाही तर मला सारं इस्पितळ नीट दाखवण्यासाठी भरत नावाचा एक छोटा चुणचुणीत मुलगाही सोबत देतात. तर इस्पितळ म्हणजे हॉस्पिटल नीट पाहता यावं म्हणून भरत नावाचा एक छोटा मुलगा ते सोबत देत आहेत. आम्ही पुढे जाऊन डावीकडे वळतो. एवढ्यात भरत मला म्हणतो, "बाई, हा मांजरांचा विभाग बघायचा आहे." मांजरांचा विभाग असं म्हटल्याबरोबर लेखिका उत्सुकतेने आत पाऊल टाकते. एक लहानशी पण स्वच्छ खोली समोर लेखिका पाहते. आपल्या स्वयंपाकघरातले ओटे जेवढ्या उंचीचे असतात तेवढ्याच उंचीचे कट्टे आणि त्यांच्या खाली एकेरी जाळीने विभागलेले छोटे छोटे खण. बाहेरच्या बाजूनी या खणांना जाळ्या बसवलेल्या आहेत. प्रत्येक जागेवर एक एक पेशंट आहे. एक भला थोरला काळा भोर बोका आपल्या हिरव्या डोळ्यांनी व्याकुळ नजरेनं बघत आहे तिथून. म्हणजे त्या छोट्या छोट्या खणात ज्या मांजर ठेवलेल्या आहेत किंवा बोके ठेवलेले आहेत त्याच्याबद्दल लेखिका सांगतायत. तर एका ठिकाणी काळाभोर बोका आहे, आपल्या हिरव्या डोळ्यांनी तो बघतोय. एक चिमुकलं कबर पिल्लू कावरं बावरं झालेलं आहे. एक मांजरी चिडलेल्या वाघिणीसारखी पिंजऱ्यात इकडून तिकडे फेऱ्या मारते. एक ठिपक्या ठिपक्याचं मांजर पण आहे. आपण पेशंट आहोत हे विसरून मांजर जातीच्या स्वच्छतेच्या आवडीनुसार आपल्या पंजानं तोंड, मिशा, डोळे पुसून साफ करताय. तर मार्जार म्हणजे मांजरच. तर मांजर जात आपल्या स्वच्छतेच्या आवडीनुसार पंजाने तोंड, मिशा, डोळे सगळं साफ करताय. एक मांजर खूप आजारी असावं, कारण ते डोळे मिटून पुढल्या दोन पंजांवर तोंड ठेवून गप्प पडलेलं आहे. प्रत्येक मांजराजवळ दोन बशा आहेत, एक खाद्यपदार्थासाठी आणि दुसरी पाण्याची. प्रत्येकाजवळ त्याच्या प्रकृतीतले चढ उतार दाखवणारा तक्ता भिंतीवर लावलेला आहे. म्हणजे प्रत्येक मांजराची प्रकृती कशी सुधारते किंवा नाही सुधारत आहे याचा चढ उतार दाखवणारा तक्ता भिंतीवर लावलेला आहे प्रत्येक मांजराच्या जवळ. प्रत्येकाला बसायला मऊ मऊ अंथरूण सुद्धा त्या खणात ठेवलेलं आहे. मी आणि भरत खोलीत पाऊल टाकतो मात्र सारी मांजरं चमकतात, म्हणजे बघतायत. त्यांच्या डोळ्यात आतुरता काठोकाठ भरलेली आहे. काही मांजरं जाळीवर नाक घासू लागतायत, काही नख्यांनी जाळ्या अशा खरवडू लागल्यात. मियाव मियाव मियाव, कोवळ्या निबर भरीव किनऱ्या आवाजांचा एकच कलकलाट त्या खोलीमध्ये सुरू होतं. सगळी मांजरे ओरडू लागतात. प्रत्येक मांजर आपापल्या परीनं लेखिकेचं लक्ष वेधून घेण्याचा प्रयत्न करत आहे. प्रत्येक जण म्हणताय, मला इथं फार फार कंटाळा आलेला आहे, जरा माझ्याकडे या, मला कुरवळा, असं प्रत्येक मांजर जणू बोलताय. मी जाळीच्या छिद्रातून बोट घालून कुणाचं डोकं खाजवलं, कुणाचा गळा खाजवला, तर कुणाचे कान कुरवाळले. मांजरं खुश झाली. पोटातून गुर्र गुर्र आवाज काढून समाधानाची पावती सुद्धा त्या मांजराने दिली. आता माझं लक्ष एका गोष्टीकडे जातं. प्रत्येक मांजराच्या कप्प्यामध्ये त्यांचं नाव सुद्धा लिहिलेलं आहे. कुठे जॅक जाधव, कुठे बकुल गोखले, कुठे सॅमी ढिकुना, कुठे रोमल टिपणीस. जाधव, गोखले, ढिकुना, टिपणीस आमच्या ध्यानामध्ये येत आहे. ही आहेत मांजरांना दिलेली त्यांच्या मालकांची आडनावं. म्हणजे कोणत्या मालकाचं हे मांजर आहे, त्या मालकाचं सरनेम, आडनाव जे आहे त्या मांजराला देऊन टाकले. म्हणून आपल्याला जाधव, गोखले, डिकुना, टिपणीस ही नावं दिसली. त्या जाधव, गोखले, टिपणीस इत्यादी मंडळींचा डोळ्याने निरोप घेऊन लेखिका तिथून बाहेर पडली. निरोप देताना पुन्हा एकदा मांजरांचा आवाज होतोय, मियाव. भेटीला आलेला माणूस परत जायला निघाला म्हणजे इस्पितळाच्या पेशंटच्या चेहऱ्यावर जो उदासपणा, जो सॅडनेस दिसतो, तोच मांजरांच्या चेहऱ्यावर सुद्धा पाहायला मिळाला. घरी लाड करून घ्यायची सवय झालेल्या मांजरांना इथे विलक्षण एकटं एकटं वाटतंय असंच समजून आलं. या मांजरांना औषध पाणी माणसासारखं करतात का रे? भरतला विचारलं लेखिकेने. तर भरत सांगतोय, तर तर असं म्हणून तो सांगतोय, त्यांचं खाणं पिणं पथ्याचं असतं बाई. एकदम भरतला काहीतरी आठवतं. तो सांगतो, बाई शेजारी कुत्र्यांचा विभाग आहे.
तिथे जाऊया का? तर लेखिका आणि भरत त्या कुत्र्यांच्या विभागात जायला निघतात. आम्ही शेजारच्या विभागात जातो. लेखिका बघते तर खरंच एक भली दांडगी अतिशय देखणी कुत्री तिथं नजरेला दिसली. जवळच एका टोपलीत तिची बरीच पिल्लं आहेत. अजून डोळेही न उघडलेल्या त्या पिल्लांच्या अंगांवरून मी हलकेच बोट फिरवले. लेखिकेने हलकंच त्यांना कुरवाळायचा प्रयत्न केला. त्यांची आई तपकिरी रंगाची आहे, पण पिल्लं पांढरी आहेत. काही ठिपक्या ठिपक्यांची आहेत. सावरीच्या कापसाचे जणू मऊ मऊ गोळेच आहेत. मग कापसाप्रमाणे जसे कापसाचे गोळे असतात तसेच त्या गोळ्यांप्रमाणेच ती छोटी छोटी पिल्लं वाटत आहेत. इवलेसे कान, इवल्याशा शेपट्या, लालसर ओली नाकं आणि पोटातून येणारा कुई कुई आवाज. कितीतरी वेळ मी त्यांच्याकडे बघतच राहिले. तिथून पुढे गेल्यावर कुत्र्यांचा आणखीन एक विभाग लागला. इथं तऱ्हेतऱ्हेची कुत्री होती. लठ्ठ आणि रोट, चिडकी, शांत. साखळीला सारखे हिसके देऊन काही सुटू बघण्याचा प्रयत्न करणारी होती, तर काही स्वस्थ बसून पडलेली होती. एका कुत्र्याच्या कानामागं मोठं गळू झालेलं आहे. एकाचा मोडलेला पाय प्लॅस्टरमध्ये घालून ठेवलेला आहे. एक कुत्रा चिडून अंगावरच झेप घेतोय. दचकून लेखिका मागे सरकते. भरत त्याच्यावर ओरडतो, झेन्या चुप, असं नाही करायचं, आपल्याकडे आलेल्या त्या पाहुण्या आहेत, चुप. तर झेन्या हे त्या कुत्र्याचं नाव. भरत त्याच्यावर ओरडून त्याला गप्प बसायला सांगतो. झेन्याला कदाचित सगळं समजलं असावं, कारण तो गप्पच बसला. दुसरा एक कुत्रा सारखा झेप घेऊ लागतो, पण तो अंगावर तुटून पडण्यासाठी नाही, तर तो पुढचे दोन्ही पंजे जुळून नमस्कार करतोय. झेन्या रागीट, तर हा एकदम सालस. भरत सांगतोय, आल्या गेल्या सर्व लोकांना तो असाच नमस्कार करतो बाई. लेखिकांनी भरतला विचारलं, इथं आणखीन कोणते प्राणी येतात रे? भरत सांगतोय, पहा पुष्कळ येतात बाई. शेळ्या येतात, मेंढ्या, ससे पण, माकडं पण येतात. आम्ही बोलतो आहोत एवढ्या माझ्या पायांजवळून एक मांजरी चाललेली दिसले. दोघे बोलत होते तेवढ्यात पायाजवळून एक मांजर गेली. भरत म्हणतो, हात लावा बाई तिला. तिच्या पाठीवरून हात लेखिकेने फिरवला. मांजरीचं सर्वांग शहारतं आणि ती सावरते. लेखिकेजवळ येते पण ती मांजर. ती थोपटते तिला. ते प्रेमाने गुर्र गुर्र करू लागते. मी भरतला विचारलं, ही अशी दचकली कशी रे? भरत सांगतो, जन्मापासून आंधळी आहे ती. तुमचा अनोळखी हात म्हणून घाबरली. इथंच जन्मलंय पोर, जन्मापासून आंधळीच आहे ती. डोळे बघाल तर अगदी लख्ख आहेत, पण दिसत मात्र नाही हं. आम्ही हे पिल्लू पाळलं, आता मोठी मांजरी झाली आहे. इथं ती सगळ्यांना ओळखते, विश्वासानं ती इकडे तिकडे वावरते. पण आम्ही तिला बाहेर सोडत नाही, तिथं बिचारीचा कुठे निभाव लागणार नाही म्हणून ती इथेच असते. हे सारं पाहून लेखिका बाहेर आली. एक वेगळं जग पाहिलं असं वाटलं का कुणास ठाऊक. आत जाताना जे वाक्य वाचलं होतं तेच पुन्हा पुन्हा डोळ्यांसमोर येत होतं. आम्हाला तुमची गरज आहे, तुम्हाला आम्ही हवे आहोत का? तर विद्यार्थी मित्रांनो, इथे हा धडा संपलेला आहे. आम्ही हवे आहोत का असा प्रश्न प्राण्यांच्या वतीने विचारला गेला आहे मानवाला. तर हा धडा नक्कीच तुम्हाला समजला असावा. काही शंका असेल तर तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. तर असंच आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गुड बाय, टेक केअर.